शेळीपालक मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो बरं का, पिल्लांना जर पिसवा होऊच द्यायच्या नसल्या तर बरं का, आता बऱ्याच शेळीपालकाची अशी रड असती, रडगाणं असते बरं का, आमच्या पिल्लांना पिसवा अति झाल्यात काय करावं, नेमका इलाज काय करावं. तुम्हाला एक सोपा इलाज सांगतो बरं का, जास्त अवघड सांगत नाही. ज्या ठिकाणी पिल्लं तुम्हाला बंद करायचेत का नाही, आता ह्या कॅरेट खाली मी पिल्ले हे बंद करतोय बरं का, हे एक कॅरेट आहे आणि हे एक कॅरेट आणि एक खाली गोनपाट टाकलेला आहे. फक्त एकच काम करायचं तुम्हाला सांगतो, बाकी काहीच करू नका तुम्ही. हे हिंडॉल नावाचं पावडर आहे. आता काही ठिकाणी म्हणतात हे भेटत नाही, मिळत नाही, पण हे हिंडॉल पावडर भेटतंय बरं का. आता आमच्याकडे काही जास्त मोठं कुठलंच शहर नाही, पण छोट्या शहरामध्ये हे पावडर मिळतंय. हे हिंडॉल नावाचं पावडर फक्त असणारं बघा, ह्या पोत्यावर हे असं टाकायचं, ह्या पोत्यावर टाकायचे, हे पोत्यावर टाकायचं आहे, एक लाईटमध्ये टाकायचं आहे आणि ह्याच्या खाली तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर पिल्ले ठेवून पद्धतशीर पिल्ले त्याच्यामध्ये कोंडायचे. मग तुमच्याकडे ते टोपलं असेल, डाल असेल, काय जे काय असेल ते फक्त खाली गोनपाटा टाईप एखादं पोतडं टाकून, बोंद्रं म्हणतो बघा त्याला आपण, त्या टाईपचं टाकून त्याच्यावर हे पावडर लाईटमध्ये टाका आणि ते एक दिवसाआड करून टाका बरं का. असं नाही आज टाकलं म्हणून 8 दिवसाला टाकायचं, एक दिवसाला रोज टाकलं तरी काही नाही, फक्त थोड्या प्रमाणात टाकायचं. जेणेकरून काय होतंय, ते पावडर त्याच्या खालच्या बाजूला चिटकलं जातंय. जरी ह्या पिल्लाला जरी चाटलं फिटलं तरी तो चाटत नाही, पण काहीसुद्धा होत नाही. एक 2 ते 3 वर्षाचा माझा तुम्हाला मी अनुभव सांगतोय बरं का. पीस अजिबात होणार नाही, झाली तर मी त्याला बक्षीस देईन बघा, एवढी तुम्हाला गॅरंटी देतोय. पुन्हा झंझट करत बसण्यापेक्षा त्या पिल्लाला पीस होणारच नाही एवढी गॅरंटी देतो. फक्त एवढं काम करायचं, ज्या ठिकाणी तुम्ही पिल्लू ठेवता त्या ठिकाणी हे पावडर टाका, पिसाची त्या ठिकाणी पिसा गोचीड 100% सुटकारा बंधूंनो.